काँग्रेसनं नुकतीच जम्मू काश्मीर विधानसभेसाठी एकूण चाळीस स्टार प्रचारकांची यादी जाहीर केली आहे. या यादीत महाराष्ट्रातून फक्त राज्यसभा खासदार रजनी पाटील यांच्याच एकमेव नावाचा समावेश आहे. म्हणून महाराष्ट्रातील काँग्रेसच्या नेत्यांची किंमत काय असा प्रश्न आता उपस्थित होतोय. या यादीत अगदीच बादरायण संबंध जोडून दुसरं नाव दिसतं ते म्हणजे खासदार इम्रान प्रतापगढी यांचं. पण ते देखील उत्तर प्रदेशातून आयात केले गेलेले आणि महाराष्ट्र कोट्यातून राज्यसभेवर प्रतिनिधित्व करणारे नेते इतकीच त्यांची काय ती ओळख. साधारणपणे निवडणूक जिंकण्यासाठी कोणताही राजकीय पक्ष आपल्या काही खास नेत्यांना प्रचारात उतरवत असतो, ज्यांच्या प्रभावामुळे म्हणा किंवा त्यांच्या भाषणामुळे म्हणा रॅलीत लोक प्रचंड गर्दी करतात. अशा लोकांनाच स्टार प्रचारक म्हटलं जातं. या स्टार प्रचारकांमुळे मतपरिवर्तन होण्याची दाट शक्यता असते. त्यांचं भाषण ऐकायला लोक गर्दी करतात हे आजवरचं चित्र आहे. यामुळे प्रचंड गर्दीच्या सभा पाहून जनमानसांवर आणि पर्यायानं सामान्य मतदारांवर चांगला प्रभाव पडतो आणि त्याचाच फायदा पक्षाला होतो असा एक साधारण समज आहे. भारतीय लोकप्रतिनिधित्व कायदा एकोणीसशे एक्कावन्नच्या कलम सत्याहत्तरनुसार कोणत्याही राजकीय पक्षाला कमीत कमी वीस आणि जास्तीत जास्त चाळीस स्टार प्रचारक हे नेमता येतात. साधारणपणे स्टार प्रचारकांच्या यादीत नाव येण्यासाठी त्या नेत्याची लोकप्रियता हाच काय एकमेव तो निकष असतो. यावरून आपल्याला अंदाज लावता येतो की स्टार प्रचारक हे कसं आणि किती महत्त्वाचा घटक आहे. पण महाराष्ट्र काँग्रेसच्या मी मी म्हणवणाऱ्या इतर कुठल्याच नेत्याचं जम्मू काश्मीरसाठी नेमल्या गेलेल्या चाळीस स्टार प्रचारकांच्या यादीत नाव नाही. म्हणून यांनी पुन्हा एकदा आत्मचिंतन करण्याची वेळ आहे. काँग्रेसच्या दिल्लीश्वरांपुढे महाराष्ट्रातल्या नेत्यांची किंमत काय याचं अवलोकन या नेत्यांनीच करावं.